नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A_J PRODUCTION या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत 9 नोव्हेंबर 2025 रोजी सांगली येथे होणाऱ्या जंगी बैलगाडा शर्यत याबाबतची संपूर्ण माहिती. तुमच्या आमच्या मनातील भव्य दिव्य अशी श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत आयोजन करते आहेत डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील व शिवसेना सांगली जिल्हा तसेच बैलगाडा शर्यत संघटना. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून एकनाथराव शिंदे, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री, तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार कल्याण लोकसभा, तसेच उदयजी सामंत, मंत्री महाराष्ट्र राज्य. आता आपण बघणार आहोत ठिकाण कोड्याचं माळ, मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. बैलगाडा शर्यतीबाबतची जी नोंदणी आहे ती नोंदणीची तारीख आहे 25 ऑक्टोबर 2025 ते 6 नोव्हेंबर 2025. ऑनलाईन नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच 7ला लॉट काढण्यात येणार आहे, तो पण लाईव्ह संदर्भात. आता आपण बघून प्रवेश फी काय असणार आहे. 3 फेरेमधील 11,000. आता आपण बघू बक्षीस वितरण. प्रथम बक्षीस जे आहे ते फॉर्च्युनर, द्वितीय बक्षीस जे आहे ते आहे थार, तृतीय बक्षीस जे आहे ते आहे ट्रॅक्टर, त्यानंतर चौथं बक्षीस जे आहे ते पण ट्रॅक्टर आहे, पाचवं बक्षीस आहे ट्रॅक्टर, त्यानंतर सहावं जे बक्षीस आहे ते आहे बुलेट गाडी, सातवं जे बक्षीस आहे ते आहे युनिकॉर्न बाईक, आठवं जे आहे शाईन, नववं शाईन, दहावं शाईन. त्याच्यानंतर एवढंच नव्हे तर प्रत्येक गटात येणाऱ्या प्रथम बैलगाडीस एक HF deluxe व तसेच क्वार्टर फायनल मध्ये 1 ते 10 क्रमांकास प्रत्येकी 21,000 व मानाची गदा मिळणार आहे. महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा प्रेमी व मालकांनी या कार्यक्रमाचा सर्वात मोठा भाग होण्यासाठी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहायचे आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये प्रथमच होणारा 3 फेरीच्या बैलगाड्या शर्यतीला तासगाव येथे आवर्जून या. आता आपण बघू बैठक व्यवस्था. तर बैलगाडी शर्यत ज्या ठिकाणावर होणार आहे त्या ठिकाणी 4 स्क्रीन लावण्यात येणार आहे. त्याची एक प्रेक्षक गॅलरी तिथे उपलब्ध असणार आहे. त्यामुळे बिंदास यावा, काही टेन्शन नाही. सर्वांची व्यवस्थितरित्या सोय करण्यात आलेली आहे.